भटक्या कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खाद्य देण्यास मनाई करण्यात आली आहे. भटक्या कुत्र्यांबाबत सुप्रीम कोर्टानं हा मोठा निर्णय दिलेला आहे. हिंसक आणि भटक्या कुत्र्यांना सोडू नका असे निर्देश दिले गेलेत.
त्यांना खायला दिलं जाईल आणि लोकांना असंही तुम्ही कुठेही रस्त्यावर त्यांना खायला देऊ शकत नाही, त्यांच्यावर गुन्हा नोंदवला जाईल जर कोणी असं केलं तर. ज्या कुत्र्यांना रेबीज असेल त्यांना मात्र इम्पाऊंड करूनच ठेवलं जाईल आणि त्यांची ट्रीटमेंट केली जाईल, त्यांना रस्त्यावर सोडलं जाणार नाही. तर अशा प्रमाणात काही ही ऑर्डर मॉडिफाय झालेली आहे. आता आठ आठवड्यानंतर, दोन महिन्यानंतर सर्व राज्यांना त्यांचा ह्या गोष्ट हां
म्हणजे थोडक्यात सार्वजनिक ठिकाणी आता कुत्र्यांना खायला टाकणं बंधन म्हणजे चुकीचं ठरलं जाईल, कायद्याने त्याच्यावरती कारवाई होईल.
हो मेन म्हणजे की ज्या कुत्र्यांना तुम्ही बंदिस्त केलं होतं त्यांना परत त्याच ठिकाणी सोडलं जाईल, स्टेरिलायझेशन करून आणि जंताचं औषध देऊन, पण त्यांना खायला कोणीही कुठेही देऊ शकत नाही. त्या त्या वॉर्डात, त्या त्या एरियामध्ये फीडिंग पॉईंट, म्युन्सिपाल्टीकडून फीडिंग पॉईंट केले जातील, त्या पॉईंटलाच त्यांना जेवण देता येईल. असे कुठेही रस्त्यात त्यांना खायला देता येणार नाही. एका ह्यानी मोठी बातमी आहे, कारण ऑर्डर मॉडिफाय होऊन ज्या कुत्र्यांना इम्पाऊंड केलं होतं त्यांना परत रस्त्यावर किंवा वॉर्डात परत सोडलं जाणार आहे. पण कोर्टाचं म्हणणं आहे की आम्ही पूर्ण देशातल्या सर्व राज्यांना नोटीस इश्यू करत आहोत आणि ह्याच्याबद्दल एक नॅशनल पॉलिसी यायला पाहिजे. त्या नॅशनल पॉलिसीबद्दल आम्ही काही गाईडलाईन्स देऊ. आत्ता तर मॅटर सुरू झालेलं आहे, आता दोन महिन्यांनी परत हे मॅटर चालेल आणि काही महिन्यांनीच एक नॅशनल पॉलिसी रेकमेंड करेल सुप्रीम कोर्ट की भटक्या कुत्र्यांबद्दल काय केलं गेलं पाहिजे, त्याच्याबद्दल एक नॅशनल पॉलिसीच्या टुवर्ड सुप्रीम कोर्ट जात आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की हा मेनेस आहे, पण असं नाही की सगळ्यांनाच आम्ही इम्पाऊंड करू, कारण इम्पाऊंड केल्यावर त्यांना ठेवायला पण व्यवस्थित जागा पाहिजे. तर कोर्ट म्हणलंय की ज्यांना इम्पाऊंड केलंय दिल्लीमध्ये त्या कुत्र्यांना परत रस्त्यावर सोडा, त्यांची नसबंदी करा, केल्यावर त्यांना जंताचं औषध दिल्यावर परत सोडलं जाईल आणि फीडिंगसाठी त्यांना एक पॉईंट दिले जातील. आणि जे श्वानप्रेमी कोर्टात आलेले आहेत किंवा एन जी ओ आलेले आहेत त्या दर एन जी ओला दोन लाख रुपये भरावे लागतील कोर्टात त्यांचा जेन्युइननेस सांगायला. म्हणजे असंच कोणी येऊन नाही इथे करू शकत. दोन लाख पंचवीस हजार दोन लाख रुपये तुम्ही भरा, ते कुत्र्यांच्या वेलफेअरसाठी वापरलं जाईल आणि तरच तुमचं मॅटर इथं ऐकलं जाईल. आणि जे कोणते हायकोर्टात, वेगवेगळ्या हायकोर्टात ह्याचे मॅटर चालू आहेत कुत्र्यांसंबंधीचे, ते सगळे सुप्रीम कोर्टाने स्वतःकडे वर्ग करून घेतले आहेत.
कुत्र्यांना दत्तक घेता येईल असं देखील एक आदेश आहे.
हो हो तर ते दत्तक घेण्यासाठी पॉलिसी म्युनिसिपल काउन्सिल ठरवेल. ज्यांना कोणाला दत्तक घ्यायचं आहे ते तिथं ॲप्लिकेशन करू शकतात आणि कुत्रे दत्तकही घेऊ जाऊ शकतात, घेतले जाऊ शकतात. पण कोर्टाचं तेच म्हणणं आहे, ह्याच्याबद्दल आपल्याला एक नॅशनल पॉलिसी करावी लागेल आणि त्या संबंधीच कोर्ट आता पुढे जात आहे.
हेल्पलाईन नंबर देखील देण्याचे आदेश दिलेत.
हो, हेल्पलाईन नंबर देण्याचे आदेश पण दिलेले आहेत. म्हणजे थोडक्यात त्यांनी ती ऑर्डर मॉडिफाय का केली आहे की कारण एवढ्या श्वानांना तुम्ही आत घेणं एकाच ठिकाणी तेवढी म्युन्सिपल म्हणजे म्युन्सिपाल्टीकडे किंवा new Delhi municipal corporation M C डीकडे तेवढी कपॅसिटी नाही आहे एवढ्या लाख कुत्र्यांना घेणं. तर जेवढ्या कुत्र्यांना तुम्ही आत घेतलंय त्यांना डिवर्मिंग करून नसबंदी करून परत बाहेर ठेवा. फक्त त्यांना खायच्यासाठी वेगवेगळे पॉईंट असायला पाहिजे, त्या पॉईंटवरच तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. कुठेही तुम्ही खायला देऊ शकत नाही आणि कोणी जसं खायला दिलं रस्त्यावर त्यांना तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि जर कोणी हे एन्फोर्स करत असतील, जे अथॉरिटीज असतील त्यांच्यात कोणी काही व्यत्यय आणल्या तर त्यांच्यावर पण गुन्हा दाखल केला जाईल.
ज्या कुत्र्यांना रेबीजची लागण झालेली आहे असे किंवा आक्रमक कुत्रे असतील त्यांच्यावरती
हो, ते सांगितलंय ना. हो, नाही ना, त्यांना मग त्यांना आतच ठेवलं जाईल, त्यांच्यावर उपचार केले जातील, त्यांना बाहेर नाही सोडण्यात येणार. आणि जे रेबीजचे कुत्रे आहेत रस्त्यावर त्यांना पण इम्पाऊंड केलं जाईल, कारण ज्यांना रोग आहे त्यांना आत ठेवलं जाईल, त्यांची ट्रीटमेंट केली जाईल आणि मगच त्यांच्यावर पुढचं ठरवलं जाईल.
एक मुद्दा हा आहे की नसबंदीची ऑर्डर याच्यासाठी देण्यात आली की पुन्हा कुत्र्यांचं उत्पन्न अधिक प्रमाणात होऊ नये.
हा, नॅचरली ना की कुत्रे वाढू नये, अवाढव्य पद्धतीने वाढू नये, नसबंदी त्यांची व्यवस्थित, त्यांचं स्टेरिलायझेशन आणि त्यांचं डिवर्मिंग डिवर्मिंग त्यांचे जंतू हे करायला त्यांना औषध दिलं जाईल आणि मग त्यांना परत रस्त्यावर सोडलं जाईल. पण हे दिल्लीपुरतीची ऑर्डर होती. आता कोर्टाने सांगितलंय सर्व राज्यांना त्यांनी नोटीस इश्यू केली आणि सर्व राज्य आता इकडे हे कर म्हणजे सर्व राज्यांना त्यांचं लेखी उत्तर कोर्टाला द्यावं लागेल.
महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये गेल्या वेळेस, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चावा झाल्याचे प्रकरण होते.
नाही, असं काही महाराष्ट्र ते ते सगळं त्याच्यामुळं कोर्टाने आता सांगितलंय की तुम्ही सर्व प्रकरणं वेगवेगळ्या कोर्टात आहेत ते सगळे सुप्रीम कोर्टात वर्ग करा आणि आम्ही एकत्र ऐकू तुम्हाला.
धन्यवाद. हे होते ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे सर. त्यांनी आजच्या निकालामध्ये बद्दल सर्व जी सुस्पष्टता यावी या संदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये एक आहे, रेबीजची लागवण झालेले कुत्रे जे आहेत किंवा आक्रमक कुत्र्यांना सोडलं जाणार नाही. दुसरा मुद्दा यामध्ये असा असणार आहे की सर्व राज्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत, कुत्र्यांना नसबंदी करण्याचे आदेश दिले, त्यामुळे भविष्यामध्ये कुत्र्यांची उत्पत्ती जी आहे ती अधिक प्रमाणात, भटक्या कुत्र्यांची उत्पत्ती अधिक प्रमाणात होणार नाही, त्यामुळे त्यांची नसबंदी करण्यात आलेली आहे. त्यांचं निर्जंतुकीकरण करून त्यांना पुन्हा सोडण्यात येणार आहे. सार्वजनिक ठिकाणी या कुत्र्यांना खाद्य टाकल्यानंतर गुन्हा दाखल होणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने ज्या लोकांना अडचणी आहेत किंवा कुत्रा दत्तक घ्यायचा त्यांनी महानगरपालिकेकडे जाऊन कुत्रे दत्तकही घेता येईल. श्वानप्रेमींसाठी ही संधी आहे, कारण श्वानप्रेमींनी या सगळ्या संदर्भामध्ये फक्त टीका करून होणार नाही, याच्यासाठी पुढेही येणं अपेक्षित आहे. जे कुत्र्यावरती प्रेम करतात त्यांनी कुत्रे दत्तक घ्यावे, त्यांना सांभाळावे, यासाठी योजना देखील आणली जाणार आहे. आता हा आदेश फक्त दिल्लीसाठी होता, पुढचा आदेश हा देशातील सर्व राज्यांसाठी असणार आहे. त्यासाठी त्यांनी राज्य
अगदी अगदी शिवाजी, आणि त्याच्यामुळे ज्या नॅशनल पॉलिसीचा उल्लेख सातत्यानं होतोय ती जेव्हा न्यायालयाकडून येईल तेव्हा मग भटक्या कुत्र्यासंदर्भात नेमकं काय केलं जाईल याबाबत आणखी स्पष्टता येईल असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.